न खाणारेही खातील इतकी सुंदर ही शिमला मिरचीची भाजी आज आपण बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात ही भाजी तयार होते आणि खायलाही तेवढीच सुंदर लागते. चपाती चपातीसोबत किंवा भाकरीसोबत ही भाजी खूप सुंदर लागते, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. नमस्कार, Marathisughranमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण साहित्य पाहून घेऊया. ते इथे दोनशे ग्राम मी शिमला मिरची घेतली आहे. शिमला मिरची अशी बारीक चिरून घेतली आहे. त्यासोबत मी इथे दोन मोठे चिरलेले कांदे, एक मोठा चिरलेला टोमॅटो, चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत ठेचून. त्याचसोबत आपल्याला मुगाची डाळ लागणार आहे. एक छोटी वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे भिजवून. आणि मसाल्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे लागणार आहे. दीड चमचा मी हा तिखट मसाला घेतला आहे. तुमच्याजवळ जोही कोणता साठवणीतला मसाला असेल तो घेतला तरीही चालेल. काश्मीरी पावडर दीड चमचा, धना पावडर एक चमचा, हळद पाव चमचा आणि दाण्याचं कूट घेतलं आहे दीड चमचा मी. तर सर्वात आधी आपण एक चमचा पॅनमध्ये तेल टाकून घेऊया आणि यामध्ये शिमला मिरची जी आहे ती भाजून घ्यायची आहे आपल्याला. थोडीशी थोडीशी शिमला मिरचीला डाग पडे डाग पडेपर्यंत आपल्याला व्यवस्थित अशी भाजायची आहे शिमला मिरचीला. जो काही शिमला मिरचीचा तुरटपणा आहे तो निघून जातो भाजल्यामुळे. एक हाय फ्लेमवरच आपल्याला दोन मिनिटासाठी शिमला मिरची परतून घ्यायची. तर आपण ती हाय फ्लेमवरच ती शिमला मिरची डाग पडेपर्यंत थोडीशी भाजून घेतली आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. हे अशा प्रकारे थोडेसे शिमला मिरचीवर डाग पडणे पाहिजे, व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे दोन मिनिटासाठी. आता हे आपण काढून घेऊया. आता ह्याच पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेऊया. आता या तेलामध्ये आपण एक चमचा जिरे टाकून घेऊया, चेचलेला लसूण टाकून घेऊया. असं मी ठेचून घेतला आहे लसूण. लसूण थोडासा ब्राऊन रंगावर भाजल्यावर तर लसूण इथे आपला चांगला ब्राऊन रंगावर भाजून झाला आहे. यामध्ये आता कांदा टाकूया. कांदाही आपला सोनेरी रंगावर चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी झटपट होते ही भाजी, अजिबात वेळ लागत नाही. अगदी वाफेवरच ही भाजी शिजली जाते. तर इथे आपला कांदा तर व्यवस्थित असा भाजून झाला आहे सोनेरी रंगावर. अशा पद्धतीने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे.
आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. काश्मीरी पावडर टाकली आहे. कांदा लसूण मसाला टाकून घेते मी दीड, धना पावडर एक चमचा आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. हे सर्व मसाले आपले तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मी जेवढे आपण मसाले चांगले भाजू तेवढा आपल्या भाजीला स्वाद चांगला येतो. त्या मसाले व्यवस्थित असे भाजून घ्या सर्व. आता यामध्ये आपण जे टोमॅटो आहे ते टाकून घेऊया. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मी इथे एक पेना पाणी टाकलं आहे. यामध्ये मीठ टाकून घेऊया आपण चवीनुसार आणि झाकण लावून एक पाच मिनिटासाठी याला वाफ देऊया, म्हणजे आपले टोमॅटोही मऊ होतील. तर तुम्ही इथे आता बघू शकता आपले टोमॅटोही मसालेही व्यवस्थित भाजला गेला आहे आणि टोमॅटोही आपले मऊ झाले आहेत. सगळं एकजीव झालं आहे मसाला. मी नो टू मीडियम फ्लेमवर हे सगळं मसाले चांगले शिजवून घेतले आहे तेलामध्ये. तुम्ही पाहू शकता आपले साईडूनही तेल सुटणं आहे चांगलं. आता ह्यामध्ये आपण जी मुगाची डाळ आहे आपली ती टाकून घेऊया. ती थोडीशी तेलामध्ये परतून घेऊया आपण. मसाल्यांसोबत एक दोन मिनिटासाठी परतून घेऊया हाय फ्लेमवरच. आता ह्यामध्ये जी आपली भाजलेली शिमला मिरची आहे तीही टाकून घेऊया आणि झाकण लावून याला पाच ते सात मिनिटासाठी नो फ्लेमवरच शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही, वाफेवरच याला शिजवायचं आहे शिमला मिरचीला. तर आता आपण झाकण काढून बघूया आपली भाजी झाली का. मी दोन तीन वेळा झाकण काढून मध्ये मध्ये हलवून घेतलेली भाजी ना, थोडंसं मध्ये मध्ये झाकण काढून हलवून घ्यायची आहे भाजी. यामध्ये आता आपण दाण्याचं कूट टाकून घेऊया थोडंसं. आता याला झाकण लावून आपण फक्त एक एक सेकंदासाठी फक्त वाफ काढून घ्यायची आहे, कारण दाण्याचं कूट टाकल्यावर जास्त वेळ भाजी आपण शिजवायची नाही, नाहीतर भाजीला चिकटपणा येतो. त्यामुळे कूट टाकल्यावर लगेचच एक सेकंदासाठी ठेवून गॅस बंद करून घ्यावा. तर आता ह्याच्यावर भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. अजिबात कळणारही नाही कसली कोणती भाजी आहे ती आपल्या मुलांना. एकदम तुम्ही बघू शकता एकजीव झाली आहे पूर्ण भाजी ही. आपण शिमला मिरची बारीक चिरून घेतली होती म्हणून. आता गॅसची फ्लेम आपण बंद करून घेऊया आणि गरमागरम सर्व करूया. तर गरमागरम आपली इथे शिमला मिरचीची भाजी तयार झाली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Marathisughranला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एक नवीन व्हिडिओसहित पुन्हा आपण भेटू. तोपर्यंत धन्यवाद.